नमस्ते, मी विठ्ठल वामनराव पाटील, वळसांगवी येथील सरपंच आहे. सध्या निलंगा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक चालू आहे. त्या अनुषंगाने मी निलंग्यातील सर्व मतदारांना आवाहन करतो आणि विनंती करतो की आमचे काँग्रेसचे उमेदवार हमीदभाई शेख यांना प्रचंड मताने निवडून द्यावे आणि त्याच्यासोबतचे आमचे 23 नगरसेवक आहेत त्यांनाही प्रचंड मताने सर्व उमेदवारांना सर्व जनतेने निवडून द्यावे. निलंग्यामध्ये आमचे नेते माननीय अभयदादा साळुंके यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल आहे. त्या पॅनलमधील हे उमेदवार त्यांच्या सूचनेप्रमाणे काम करणार आहेत. जनतेच्या विकासासाठी ते अहोरात्र झटणारे आहेत आणि त्यासोबतच निलंग्यातला जो राहिलेला विकास आहे, असे निलंग्यातले बरेच अडचणी आहेत, बरेच कामं आहेत, ते करणे गरजेचं आहे. यापूर्वी मागे निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून, माननीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून खूप कामे झालेली आहेत. आता राहिलेली उर्वरित कामे या मागच्या लोकांनी न केल्यामुळं राहिलेले कामे अभयदादाच्या माध्यमातून, हमीदभाईच्या माध्यमातून कामे आपले पूर्ण करण्याचे आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. म्हणून मी तुम्हाला परत विनंती करतो की सर्व जनतेने काँग्रेसचे उमेदवार निवडून द्यावे, ही माझी विनंती.